नमस्कार. Tuhiremajhamitwa ह्या मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आजीने कोजागिरीचं व्रत हे ईश्वरीला करायला चॅलेंज दिलं असतं. ते जर पूर्ण केलं तर आजी बोलते की मी तुला माझी सून मानेल. अर्णव म्हणतो हे अवघड आहे, तू करू नको. पण ती म्हणते मी जबाबदारीने हे व्रत पूर्ण करेल, आजीचं मन जिंकेल. त्याप्रमाणे संध्याकाळी सगळेजण आलेले असतात. लावण्याला हे आजीने बोलवून घेतलेलं असतं तेच व्रत करायला. तर ती म्हणत असते की हे व्रत मीच पूर्ण करून दाखवेल. आणि लावण्या असं म्हटल्यानंतर इथे ईश्वरी म्हणते ह्या घराची सून या नात्याने माझ्या सासूबाईंनी हे व्रत पूर्ण पूर्ण केलं होतं आणि आज ते मी करण्याची जबाबदारी घेतलेली आहे आणि ते मी पूर्णच करून दाखवेल असं म्हणत तिथे चॅलेंज देते लावण्याला. पण लावण्याने वल्लवीच्या मदतीने एक घात केलेला आहे. वल्लवी म्हणते हे औषध आपण ईश्वरीच्या दुधात मिसळायचं, त्याच्यामुळे काय होईल, ती झोपी जाईल आणि ती झोपली की आपण आजीला आणून दाखवायचं ती कशी झोपली आहे, तू कशी जागी आहे आणि हे व्रत तूच पूर्ण केल्याचं फळ तुला मिळेल. आता इथे रात्र झाली, कितीतरी वेळ झाला पण ईश्वरी झोपत नसते आणि ईश्वरीला खरं तर खूप जांभळ्या येत असतात. एवढं लवकर कसं काय शक्य आहे? मग तिला डाऊट येतं की माझ्या दुधात काही मिसळलं तर नसेल ना, ह्या राकेशने मला बाटली पण दाखवली होती, चहात पण टाकण्याचा प्रयत्न केला होता. मग ती दूध चाखून पाहते, दूध तर गोड आहे आणि तिने जे दूध पिलं होतं ना ते जरा कडू होतं. मग तिला डाऊट यायला लागतो आणि इकडे या दोघींना असं वाटतं की ती रूममध्ये गेली म्हणजे ती झोपायलाच गेली असेल, आपण आता म्हातारीला उठून आणू आणूया. मग ते सगळेजण झोपी जातात. इथे ईश्वरी घाबरलेली असते. ती रूमच्या दिशेने जात असताना खाली राकेश येतो आणि राकेश तिला आडवा होत म्हणतो सगळेजण झोपलेले आहे, आता मी तुला माझं करूनच राहील असं म्हणत तिच्या मागे पळू लागतो आणि ती पळत पळत जाते तर समोरून धडकतो येतो अर्णव आणि ईश्वरी त्याला पटकन बिलगते, त्याच्या मिठीत जाते आणि त्याला सांगते वाचव मला. आणि पाठीमागे पाहतो तर काय राकेश वार करायला आलेला असतो. राकेशची गर्दन पकडून तो सांगतो की मापात राहायचं नाही तर तुझा जीवही घेण्याचा मी मागे पुढे प्रयत्न करेल. चला तर मग आपण पुन्हा भेटू.